करवीर तालुक्यातील सडोली दुमाला इथली जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा उपक्रमशील आणि गुणवत्तापूर्ण शाळा म्हणून ओळखली जाते. या शाळेत बौद्धिक शिक्षणासोबतच सहशालेय उपक्रमांनाही प्राधान्य दिलं जातं. त्याचाच एक भाग म्हणून 5 सप्टेंबर शिक्षक दिन शाळेत उत्साहात साजरा करण्यात आला. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या भूमिकेमध्ये येऊन दिवसभर एक दिवसाची शिक्षक भूमिका पार पाडली. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिन साजरा करण्यात आला. या अनुषंगानं करवीर तालुक्यातील सडोली दुमाला इथल्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी शिक्षक दिन साजरा केला. यावेळी सातवीच्या विद्यार्थ्यांनी दिवसभर शिक्षकांची भूमिका पार पाडली. दिवसाची सुरुवात परिपाठानं झाली. यावेळी सर्व शिक्षकांचं विद्यार्थ्यांनी पुष्प देऊन स्वागत केलं. दिवसभरात विद्यार्थ्यांनी शालेय विषयांबरोबरच चित्रकला, खेळ, कार्यानुभव या विषयांवर उपक्रम राबवले. घेतलेल्या अभ्यासावर आधारित छोटी चाचणी परीक्षा घेऊन मूल्यमापनही केलं. मुलांच्या वर्तनात त्यांच्या आवडत्या शिक्षकांचं अनुकरण दिसून आलं. या उपक्रमात सृष्टी गडकरनं मुख्याध्यापक म्हणून आणि उपमुख्याध्यापिका म्हणून सई पारखे हिनं जबाबदारी पार पाडली. त्यांनी परिपाठ, शालेय शिस्त, पोषण आहार वाटप, शाळेची स्वच्छता याकडे विशेष लक्ष दिलं. दिवसाच्या शेवटी विद्यार्थी शिक्षकांचा निरोप समारंभ पार पडला. यावेळी इयत्ता सहावीच्या विश्वजा शाहू कांबळे, अनन्या गडकर यांनी आपल्या भाषणातून शिक्षकांविषयी आदरभाव व्यक्त केला, तर अन्य विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केली. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक एकनाथ कुंभार यांच्यासह सहाय्यक शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले.